हॅलो, अरे तो टिपड सुद्धा भरलं नाही, सगळे पाईप मोडतोड झाली इड. हे कायच काय काम करतोय रे तू? अरे काय वागत काय नाही आता असं काय, तिडून घरून येताना अडीचचा पाईप घेऊन ये दहा फुटी. हा लवकर ये. काय सगळे मोडतोड करून ठेवली, लवकर ये.
यायला पैप भेटला नाही राव, याच्यातच एवढं कापून घेतो आता, याच्यातच काम करून टाकीतो. दादा का हो?
काय रे तुला किती पाईप सांगितलं मी?
मस्त तू दहा फूट सांगितला होता पण मग भेटला नाही ना.
अरे घरी वाताना तुला म्हटलं ना घरी पडेल,
घरी कुठं जाते आता उन्हात आणायचे, एवढ्या घ्या ना काम करून,
आणि तो आपरा पडला बघ.
एवढं कापून घेऊ आणि देऊ जॉईंट लावून पाणी काढाय पुरता.
हा म्हणजे तो कापल्यावर लांबल का?
हा लांबणार नाही हो, एवढा चांगला तुकडा आहे, हे बंद करून टाकू आणि देऊ लावून मग पाणी पडेल तेवढ्या हो.
मग हा पाय दे बसून पाय.
चला बरं घालू लागा थोडा.
तुला जे काम सांगितलं तू कोणतं शहर काम केलंय?
अहो दादा मी पैपच आणायला गेलतो,
हा काय वागतो टिपाड भरलं नाही काय नाही.
आता मोटर चालू नाही करेल, पाणी पाडावं लागेल मग.
बस वावर
देवा दादा माकून काय जाईना बर का,
लोट मध्ये मध्ये लोट. आईला पाव थांब, तिथं उचलून जर मी इकडून लोटितो.
नीट घाला बर का दादा.
वर उचल थोडा.
आ आ गेलं गेलं बर का, बसला बसला बसला.
हा बसला का? बस राहू दे.
हम्म तुम्हाला लय अनुभव दादा याचा.
तिकडे पाय आता लाईट आहे पाय, चेक कर चांगलं टेस्टर ना.
दादा फ्यूज कुठं काढून ठेवले?
हा आता मी काय गेले तिकडे?
मग फ्यूज नाही इथं.
आईला तो पार मोटरची बळबळ करून तुला रे.
हो बडबड नाही, चोरीला गेले वाटतं फ्यूज.
आईला तू काल मळ्यात आलता ना तो,
मग काल मोटर चालू होती, हे बा वल्ल इथं.
माझा कोण नेल फ्यूज?
आईला बो लोकल आठवत करते बर का दादा. मी ना
अरे तुला तुला ये रे बसायचं नाही, नुसता गाव धरले तो गाव. हा अरे बस जाव आपल्या आपल्या एरो साहित्य किती पडेल पाहिलं का?
आता हिरो काय बसा त्या. अहो हा पण मग आता इथं बसून काय करायचंय दादा?
लोक खोडाळ्या खाडाळ्या करते, वस्तू जाते माहिती ना.
दादा मला जर का सापडला ना एखादा च्या आईला कार्यक्रमच लावेल त्याचा मी.
हा
हा
अरे घ्यायला किती पैसे लागत आहे? हा
आईला आठीवाद केला लोकांनी, च्या आईला भाऊ चांगलं दिसवतच नाही हो.
आणि मग
अहो तर टांबटीचे पैसे झाले लगेच आठीवाद चालू केला लोकांनी.
बरं तुला हिंडायचं गावामध्ये.
अहो मी कुठे हिंडलो दादा?
अरे आता कवर मला करायला लायतो. हा तर एवढी सोय करून ठेवली तो करताना, पर एरीची बांगडी बांधली, नको एकट्या पोराला त्रास बुवा.
दादा
हा मोटर बसून दिली.
अहो दादा तुमचं सगळं खरं आहे, मी तुम्हाला कुठं काय म्हणतोय. आता फ्यूज चोरीला गेले त्याच्यात मा काय, मी रात्री येऊन इथं बसू का?
मग आता हे टिपड काय भरायचं?
टिपडाला बादलीने भरावं लागेल पाणी ओढून,
आता बाकी चाल आणले का तो?
आणावं लागेल आता ते. आईला डोक्याला ताणच झालाय राव.
तो पण काय कामाचा आहे ना भाऊ, खेळ केला बेड्या. अरे एक रिकाम्या राहतोय, हे झाड झुडपं तोडून टाकायचे. हा
ती कुऱ्हाड ला टाकेल ना तिकडं दार लावायला.
कोणा काय तू आणली का अजून?
नाही ना जमलंय कुठं जायला.
तू बरोबर आहे ना, तुला कोणतं काम आलंय आणि तो सोवार केलंय कधीच नाही.
हा हो दादा यायला तुम्ही मलाच बोलत राहते बरं का नुसतं.
हा म्हणजे
लग्न झालंय मोठं झालंय मी तरी मलाच बोलत आहे तुम्ही नुसतं.
अरे मोठा झाला मग आता बोलायला कोण इड?
अहो मग मा काय चुकी का आता याच्यात?
हा मग तुला नाही बोला बोलणार कोणला?
अहो काय दादा
मग तो लग्न झालं मग तुला डोक्यावर बसून आलं मग अरे काय वागतो काय नाही,
मी म्हणतोय का त्याच्या डोक्यावर घ्या, पण मी करीतोय ना सगळे काम. बरं ते जाऊ द्या मोटरीचं, ते ते काम करून घेऊ चला दुसरं आपण.
काय आता दुसरं काय करतो?
ये सऱ्या ओढून घेऊ थोड्या.
हा आयला मला आहे ना भाऊ आता उभंच राहा ना, तू कर दर्शक मी बसतो आराम करतो दर्शक.
हा मी बरं मी करतो चला.
हा तू कर मी बसतो दर्शक इकडं.
हा बरं बरं बस तुम्ही, मी ना पाहतो काय.
हा ये बाबा पाणी बिणी लागलं तर मला सांग. हा ये बाबू काय खरं नाही याच्या आईला या परपंचामध्ये शेतीच करणं मला आहे ना आवडत नाही, पण पोरे शेती करीत नाही.
हा हा.
मी आतापर्यंत चांगली केली पण पोराला काही जमानच.
बाई मी काय म्हणते, खरं तुमची यायची काही गरज नाही हो.
हं. अगं बाई येऊ दे ना, तुझ्या नातेवाईकाचं लग्न आहे ना, मला लय हौस आहे ना लग्नाची, येऊ दे ना.
अहो तुमचं खरं सगळं म्हणणं खरंय, पण ते कसं माझ्या नातेवाईकाचं लग्न आणि तिथं मी गेले तर योग्य राहील ना, तुम्हाला नेऊन मला एकटं काहीच हाऊस मजा करता येणार नाही.
हा हा. पण मी तुझी सासू आहे ना बाई, येऊ दे ना मला तरी या वयात कुठं जायला भेटणार आहे. हे बघ मी किती छान आवरले ना, छान दिसते ना मी, येऊ दे ना मला बाई.
तुम्ही तर माझ्यापेक्षा सुपर नका नखरा आहे तुमचा, पण मग काय करू आता, मी नाही नेऊ शकत.
हा येऊ दे. अगं बाई तुझ्या पाहुण्यांकडचं लग्न आहे ना, मग तुझी तू माझी सून आहे ना, मग तुझे पाहुणे ते माझे पाहुणे.
अहो हो माझ्या भावाचं असलं तर मी नेते ना तुम्हाला, पण आता नको ना आता.
अगं बाई आता तू एकटी गेली तर ते काय म्हणतील, सासूला काय नाही आणलं तो? हा मग येऊ दे ना मला.
अहो तुम्हाला न्यायला काही प्रॉब्लेम, पण तुमच्या मुलाला न्यायचं होतं हो मला सोबत.
हं. मग त्याला घे ना बाई, मी काय तुमच्या डोक्यावर बसणार आहे का या वयामध्ये?
तुम्ही आमच्या डोक्यावर बसलाय नाही तरी काय सांगू आता.
हा ये अगं येऊ दे ना सून बाई.
अहो त्या म्हाताऱ्याच्या लय आल होती ना हो.
अहो मी त्याला घेऊन घेते वाटलं तर चला, पण चला आम्हाला घेऊन चाल बाई तू.
तुम्ही काय कापी का त्यांना या त्या वाकंडी बसायला, काय माहिती
मी सांगते तो सासऱ्याला म्हणून नको येऊ बाई.
काय माहिती. यो बाबू
अगं सुन बाई हळू पडली होती.
काय
मी यांना पाहिलंच नव्हतं.
तू कुठं चालली सासऱ्याच्या अंगावर बाई?
तुम्ही जायचं ना मग.
तू एवढी लग्नाची तुला घाई झाली को- द- जायची, द- दम काढ थोडासा, एवढी काय.
आता तुम्ही काय सुच द्यायना ना.
काय गं, कोण आहे तुम्ही?
कोण आहे आई?
हा
त्यांनी आपल्याला ओळखलंच नाही.
अहो कारभारी मी बकुळा तुमची.
हा तू बकुळी काय?
हा
मी अर्चना तुमच्या पोराची लेक, सॉरी काय म्हणतात त्याला, हा
तुमची सूनबाई आहे.
सोनबाई काय?
हा
ते लय ताईवरले तुम्ही दोघे पण.
आम्ही लग्नाला चाललोय दोघी जणी.
हा का?
हा
आम्ही नाही, मी लग्नाला चालले, सासूबाई मागे लागले हो,
तुमच्या मागे लागल्या
माझ्या मागे लागले.
काय गं मला सोडून तिच्या मागे लागली?
हा
अहो धनी मला पण हाऊस आहे ना, जाऊ दे ना सुनबाई संग. मी तरी कवा या वयात मजा करणार आहे. मला मी तिला म्हणले बाई मला येऊ दे, तिकडे लय पाची पाकवान राहते जेवायला.
ये बाई, अहो मी तुम्हाला पार्सल घेऊन येईन ना,
मला नवरीला पाहायचंय नेवर देवाला पाहिजे.
मी फोटो आणते ना.
कोणाचं लग्न आहे बाई?
अहो दादा तुम्हाला कसं सांगू मी, माझ्या लय लांबच्या जवळचीच लग्न आहे हो. मी जर गेली नाही ना ती खूप रागवेल हो माझ्यावर.
लांबच्या जवळ.
तिने एकदा आम्हाला जोडीने बोलवलंय, तिने मला एकदा फेसबुक पत्रिका पाठवले.
काय काय नाही बोलावलंय?
फेसबुक पत्रिका
नाही नाही काय कोणाला बोलावलंय?
जोडीने.
जोडीने?
हा म्हणजे आम्हा दोघांना बोलवलंय.
मग तुम्ही दोघी चालले का?
अहो आईंना नाही न्यायचं हो मामांजी, असं काय करता तुम्ही? तुमचा मुलगा आणि मी जाते, त्यांना नको.
अगं मा मुलाला लय काम आहे इकडं बाई.
काय लग्न करून पस्ताव यायची वेळ झाली बरं का माझ्यावर आता.
म्हणजे
हा नाही तर काय, काम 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 नुसतं. दोन वर्ष झाली लग्नाला, अजून मूल बाळ नाही होते आम्हाला तुमच्यामुळे.
मग तिकडे जाऊन मुलबाळ होईल का?
हा मग तेवढंच फिरायला तर भेटेल आम्हाला, तुमच्यापासून वेगळंच होऊ थोडेसे.
म्हणजे आमच्यामुळे काही अडचण आहे का तुम्हाला?
आम्हा हे काय निघाला का मी येते मी येते काय आहे?
ए बकुळे, अगं तू कुठे चालली तोंड घेऊ तिकडे?
काय हो गबासा, मला लग्नाला जायचंय.
कोणाच्या?
नीच्या आमच्या बहिणीचं लग्न आहे.
परत जवळचे म्हणते ती, लांबच्या आणि जवळच.
ते कोणाचं असो तुम्हाला काय, गप बसा तुम्ही, गपची बसा इकडं. चाल ग सुन बाई.
किती दिवस चालली का तू?
आता इकडनं जायलाच पंधरा दिवस लागतील, आम्हाला यायला दोन महिने तर लागतील.
यो बाबू, ए बकुळे, अरे काय तुला लाज लाज आहे का नाही?
हा मी तर अहो
काय झाला?
अरे तिला इकडून जायला पंधरा दिवस लागणार आहे तुम्हाला, येताना पंधरा दिवस, राहणार आठ दिवस, म्हणजे सव्वा महिने जाते का तुम्ही?
हा
अहो मामांजी, अहो मामांजी मी आईना म्हंटल मामांचे हाल होतील, त्या नाही ऐकत ते.
मग लागू दे ना.
अगं मा कसं व्हायचं
अहो, तुम्हाला काय दोन महिने राहत नाही का?
आता?
काय येडावानी करीत्या.
दोन महिने आता म्हणजे दोन दिवस आहे का दोन महिने?
मला जायचंय लग्नाला.
लय लाड झाली का तू?
तुमचा मुलगा ते कुठे गेले?
हा मला जायचं.
तो गेला पै पारायला मोठा.
ती त्या दिवशी फोनवर बोलत होती म्हण जिलाबी दहीवडे ते काय काय आहे तिकडं पा लग्नामध्ये.
आईला तुला काय,
बालुशाही रबडी वगैरे सगळे.
हा
अगं बकुळे आई त्याला जाऊ दे, त्यांचं तिला जाऊ दे तिला, तू नको येडापाना करू.
गबासा मला जायचंय.
काय काय बकुळे, तुला लग्नाच्या पुढे एवढं खाऊ वाटले?
हा मला जायचंय बाई, तुमचं नेहमीच राहतंय. गबासा तुम्ही.
अरे मा कसं होणार मग?
अहो मामाजी मीच त्यांना बोलली आहे, कसं होणार मामांजींचं, त्या नाही ऐकत ते. मी काय
सुन बाई गबस ना.
अगं बारे खायची पाहिजे, झोपायची पाहिजे, कोण
ते बघा
ओ दादा हॅलो अरे बाई कोणाशी बोलत आहे तुम्ही?
आत रुपा? अरे भाऊ तुही बायको आहे इकडे, तुही आई आहे.
यो बाबू ही बा
भाऊ मग
ओळखलं नाही का मला?
काय मा गॉगल का बरं घालून आली?
अहो मग आपल्याला जायचंय ना मूर्ख.
कुठं?
कुठं म्हणजे आता मी तुम्हाला घ्यायला आली, माझी सगळी बॅग बिग पॅकिंग झाली, तुमच्या आई मागे लागली माझ्या.
ए बाबू अहो काय दादा मला काय कळा ना.
काही कळना म्हणजे? हा काही कळना म्हणजे काय?
अगं पाय जरा सास सासरे समोर, तुला काय पटत आहे का नाही?
भाऊ ये बघ, तू बायको तू सांभाळ आणि माय बायको मी सांभाळतो.
मग मी काय तुम्हाला म्हणतोय सांभाळा.
हा
अहो काय दादा,
अहो मी
नाही
मला बरोबर तुम्ही कामाला पाठवलं आणि इकडं मला वाटलं नव्हतं दादा तुम्ही असं करशाल बर का.
आता मी काय आईला काय पोराचा लावला बघ, पाहिला काय बोल राहिला.
मग या दोघे कुठं नटून तटून चालले?
अरे या बाला बिनविचारच चालल्या होत्या.
आयला म्हणजे आपण इकडे काबड कष्ट करायचे आणि या इंडा द्या इकडे तिकडं
हा मग
कुठे गेले हो मी?
कुठं, म्हणजे कुठं चालली आवरून सावरून तू?
हे बघा माझ्या जवळची सण लांबची सण लग्न आहे, मला सांगू नका. तिने आपल्या दोघांना बोलवलंय आणि एक तर दोन वर्ष झाली कुठे फिरायला पण नाही काय नाही, नुसते लवचुंबे कॉलेजची टाकले तुमच्या घरचे लोक.
अरे जवळची लांबची, अरे काय कळाना मला. आणि तू जर का आमंत्रण येलं होतं तर मला आधीच सांगायचं ना. तू आली आवरून, मी आता हाफचड्डी येऊ का?
अहो मी सर्व तयारी केली, ऐकून तर घ्या. जवळची म्हणजे माझ्या खूप जवळची आहे, लांबची म्हणजे इथून लांबचा प्रवास आहे.
मग असं बोल ना, जवळची लांबची, काय डोकं खराब करायचे काम केले.
अहो तुमच्या आई मागे लागली हो लहान पोरासारखी.
माग लागली.
अरे हो मला जाऊ द्या ना एवढ्या वेळेस सुनबाई बरोबर लग्नाला.
अगं बकुळे आता वय झालंय तुला, गॉगल लागला दिसना निसना, कुठं गर्दी गुर्दी जाती.
अहो मी एवढी एवढी म्हातारी दिसते का बरं मी?
हा जाऊ दे त्याला, येऊन दे फिरू दे, दोघं जातील वाटलं.
हा
हा आपण दोघं थांबू इकडं घरी.
नाही ना मला जा
हा काय
मामांजी एक विचारू का, तुम्ही तुमच्या टायमिंगला आई ना फिरवलं नव्हतं का जास्त?
गंज फिरवले बाई, पण तिची हौसच होत नाही, मी काय करू सांग.
मग तुमचे तुमचे दुष्परिणाम आम्हाला नका ना भोगायला लावू.
जाऊ दे त्याचं नवीन लग्न व्हायला येऊन दे त्याला बघायला, आपण थांबू घरी. मग आता काय करू?
अहो, तुम्ही जास्त म्हातारे, तुम्ही थांबा मला येऊ दे सुनबाई.
मग तू नाव तर नाही का?
मी अजून थोडी तरुण दिसते.
हा ना यायला
मला यायचे सुनबाई.
हो आई, तर माझी छोटी बहीण दिसतात खरं सांगू.
ए गप तू यायला, त्याच्यामुळे ती तो सोबत निघाली छोटी बहीण मोठी बहीण.
मला या
आमचं फार वाटोळ केलंय बापल्या अक्काचं.
काय बो तो आई तो आईला सांग, तू सांग आता. हा
दादा घरी टोपल्यात भाकर नाही, इथं काम करू करू दमलोय मी. हा आणि ये इंडा त्या इकडे तिकडं
आहे हो, तुमचं जेवण बाजूला काढून ठेवलेलं होतं मी.
बाजूला कायला काढून ठेवलं? वेगळं राहतो का आपण?
अहो म्हणजे दादांचा डबा वेगळा केला होता तुमचा वेगळा केला होता.
दादाचा डब्बा आला नाही, माझा डब्बा नाही आला. तुम्हाला नुसतं नाटापाटा करायला सांगा.
हो काय बोलता, आई ना मी सकाळी डबे भरून दिले दोन. आई डबे कुठे?
मग तुम्ही आमच्या डबे अलग अलग केलते का?
ए अहो एका याच्यात कसं काय मावल?
दोन केलते का?
हा
असं.
बरं जाऊ दे ते वैल डाब्यांचं काहीतरी. तुमचं मी सगळं शेजारनी बंदोबस्त करेल. तिला सांगून ठेवलं बाई मी दोन महिने लागणार चालले सुनबाई संग, मी काही येणार नाही. मानावऱ्याला जावं लागलं तेव्हा देत जाय सगळं. हा
अरे पण तो सांगून चालेल त्या बाईला, बरोबर आहे, पण तो सारखं देईल का ती?
हा तिला मी सांगितलंय ना जा टायमाच्या टायमावर देत जाय म्हणून सगळं. पण
का ते लोक का देत असते का टायमिंग?
नाही नाही
जे तू देशील ते देतील का लोक मला?
अहो, ती देणार आहे का बसा,
मामांजी
नाही देणार, जाऊ नको तू.
देणार आहे ती.
हो
हो दादा एवढे काय उतावळे झाले तुम्ही?
तो आहे तो
काय लागत आहे टाइम टू टाइम तुम्हाला एवढं?
आवाज
पाहिलं का तो बाप कसा बोलत राहतो? हा
मी काय म्हणते, तुम्ही थांबून घ्या, आम्ही जातो.
बर ए थांब आता, तू सांग, ही बत्ती तुझी बत्ती मी त्या शेजारच्या बाईला सांगितलं का आल्यावर यायला दे जा.
हा. हा.
पण आता
भाऊ तिला मी सांगितलं जेवाय देत जाय, याला आंघोळीला पाणी देत जाय, दोन तीन दिवस कपडे धु, आठ दिवस पंधरा दिवस.
बरं जे ज- बाई ही जशी देती तशी ती बाई देईल का मला?
हा
एक काम करा.
आता घरचं ते घरचं राहतंय.
आणि मग काय बकळे
अहो
हा.
बोलती.
ऐका मामाजी, ओ मामाजी ऐकून घ्या, मी जाते एकटी, माझं रेल्वेचं तिकीट बुक केलंय मी.
हा, तुमचा मुलं तुमच्या सारखाच.
अरे एकटी कुठं जाती? इथं बाबाची सोय झाली, मग तू मा सोय कशी करशील?
नाही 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 तुम्ही पाठव यायचं की नाही तर?
सुनबाई सुनबाई, ए सुनबाई मला येऊ दे ना.
ए,
हो दादा, आईला ही गेली निघून, तुमची झाली बरोबर सोय हा शेजारनी का?
हा अरे मग तुला बायको ताब्यात नाही धरते येड्या जाऊन.
अहो काय ताब्यात बा आता, म्हणजे पंधरा दिवस मी हातानेच करायचं का?
आणि माझा हात करत काय नाही कर.
अहो दादा असं कुठं चालत आहे का?
मग आता तुझ्या इथे लावली माली सोय.
हा मग आईला दादा तुम्हाला काळजीच नाही बर का.
आणि मग मी काय करू आता? मी चाललो मी चाललो त्या बायका आता. मी येतो त्या बायको जेवण करून. हा हा मग आता दुसरं काय?
जेवणच करा बर का दादा, मला आण थोडं, भूक लागली मला पण.
हा अरे तुझ्या इथं महापुरतं सांगेल.
म्हणजे माझं काय करायचं आता म्या?
मग तू पाहू घ्या तो आला तर मी काय ये पाणी मोटर चालू कर.
अहो बाप आहे का कसंही आहे? असं काय बोलत आहे दादा?
काय ते? ये बाय मा बायको माझी सोय लावली तर तो बायकोला कळत होतं का तावली सोय लावायला? हा मी चाललो आता. हा तिकडे मर नाही तर काही काही कर तिकडं.
हो दादा, दादा आईला मला चांगलंच मध्ये लटकवलंय बा सगळ्यांनीच. बाप नाही राहिला, आई नाही राहिलं, बाईक खूप गेली सोडून, डोक्याला ताणच झालाय. इथंच आतभाव लागला तरी का मग बर पाणी कर खाली आईचा त्रास मी आईला.